नमस्कार, मी गौरी, तुमचं सगळ्यांचं स्वागत. सण म्हणला की भजी तर हवीच. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या भजी आपण नेहमीच सणाला करत असतो. आज आपण इथे बघतोय ही अशा पद्धतीची मोठी मिरची जी बाजारात असते त्याची भजी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची, चला तर बघूया. इथे मी 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या धुवून स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. बाजूला 1 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. याच्यामध्ये लसूण आणि आलं असं ठेचून घातलेलं आहे. व्हिडिओच्या शेवटी काही टिप्स देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये आता सुरुवातीला आपण मिरचीच्या आतले सगळे बिया काढून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडंसं पाणी घालून आपण ते पीठ भिजवून घेणार आहोत. या पिठामध्ये लागेल तसं पाणी थोडं थोडंसं घालून आपण पीठ भिजवतोय. यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलंय, तसंच ओवा, हिंग, हळद आणि तिखटही आहे. मध्ये प्रत्येक मिरची ही त्यामध्ये बुडवून अशा पद्धतीने त्याच्यावरती पीठ आपण लावून ती आपण एक एक तेलामध्ये सोडतोय. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच आपण तेलामध्ये मिरच्या सोडणार आहोत. इथे गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे, त्यामुळे खमंग खरपूस आपल्या मिरचीची भजी तयार होते. इथे या मिरच्या मोठ्या लांब लांब असल्यामुळे आपण त्या व्यवस्थित त्याच्यावरती बेसन पीठ हे लागलं पाहिजे याची आपण काळजी घ्यायची आहे, तरच ती भजी छान खमंग खरपूस वरून होते. यामध्ये एक गोष्ट अशी आहे की आपण फक्त आणि फक्त बेसन पीठ वापरलेलं आहे. आपण यामध्ये कोणताही रवा किंवा तांदळाचं पीठ वापरलं नाही आहे. अशाच पद्धतीने आपण मिरची वडाही बनवू शकतो. हे पहा, आपली मिरचीची भजी किती सुंदर झाली आहे, छान दिसतीये, खमंग खरपूस आपण बघतोय आता. अशाच पद्धतीने आपण उरलेल्याही मिरच्या आपण तळून घेतो आहोत. या मिरच्या कढईमध्ये आपण जेव्हा तेलात सोडतो तेव्हा अगदी अलगदपणे सोडाव्या लागतात. हे बघा, आपण इतके छान दिसतायत आपल्या मिरच्या, खाव्याशा वाटतायत की नाही.
आणि हो, सबस्क्राईब केलं की नाही तुम्ही? नसलं केलं तर लगेचच सबस्क्राईब करा. जर आपण बेसन पिठामध्ये रवा किंवा तांदळाचं पीठ घातलं तर काही वेळाने त्याचा भजी तळल्यानंतर ती त्याचा सॉफ्टनेस जातो. आणि बेसनच्या पिठामध्ये जर सोडा किंवा बेकिंग पावडर घातला तर ती भजी नंतर ऑइली ऑइली होत जाते. आणखी एक टीप म्हणजे पीठ भिजवताना हिंग आणि ओवा याचा वापर जरूर करा, ज्यामुळे अतिशय स्वाद असा आपल्या भजीला येतो. इथे आपण उरलेल्या भजीचं जे पीठ आहे त्याचं आपण अशा पद्धतीने आपण भजी करू शकतो. ही सुद्धा भजी अतिशय छान लागते. यामध्ये आपण batata bhaji पण करू शकतो, तसंच पनीरची भजी, पालकची भजी, तसंच ओव्याची भजी आणि कैरीची सुद्धा भजी करतात. अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भजी आपण करू शकतो आणि आपण सण आपला उत्सव आपण साजरा करू शकतो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. Thanks for watching.